असलं असलं असं करीत.
आई म्हणलो की आता इंग्लिश येते म्हणून. आता घेतलाय मी माझ्या काकाचा क्लास. हे बघा मित्रांनो, आता माझ्या काकाला मराठी बी येते, इंग्लिश बी येते. तर मी सांगितले की माझ्या काकांना त्यांचं नाव लिहा. आता बघू आता काय लिहितात आमचे काका. आता बघू येते का नाही मराठी. मराठी लिहायला ते
मराठीच येते नाही, इंग्रजी.
आणि इंग्रजी, इंग्रजी बी येते म्हणलो की आई.
नाही. काय सांगू खो.
आता बघू, लिहा बरं इंग्रजी. मराठी किती शिकला शाळा तुम्ही? होय तात्या?
साथी म्हण काय सांगला.
सातवी.
हम्म.
किती मार्क पडेल ते सातवीला?
ते कोणाला लक्षात आहे आता? पहिल्याच पहिल्याच लक्षात कुणाला आहे?
हं.
आणि माझी शाळेची TC आहे.
होय, अजून तुला जपून.
शाळा. हा, मग शाळा शाळा सोडलेली ती. TC.
शाळा कोणती होती तुमची?
शाळा आपली न न न तवाची न न न न नळकोटश्वर जुनी.
जुनी कटेश्वर.
हा.
लय भारी होती पण किती शाळा.
हा, बकळ भारी होती ना.
आणि तुम्हाला काय पहिलं खायला द्यायचं का नाही शाळेत?
काय?
शाळेत खायला
ना, खायला मिळत नव्हतं.
आणि देत होतं पण की दूध बीत काय?
नाही नाही नाही, तसलं दूध नव्हतं, तसलं काहीच येत नव्हतं आपल्याला.
हा. होय. आमचा काका आताच ईमेची KYC करून आलाय.
दूध नव्हतं.
म्हटलं आता मला बोलवून घेतलाय, म्हटलं बरोबर झालं का बघ जरा. म्हटलं जरा शाळाच घेऊ काकाची. आता बघू दादा काय लिहितोय काय. मराठीत नाव लिहिलं काकानं बरोबर. हे बघा तुम्ही, हे चिठ्ठी चिठ्ठी दिली काकानं. हे संजय लक्ष्मण बिराजदार लिहिलाय. आता बघू आता काय इंग्लिशमध्ये लिहायला लावलं. मग अभ्यास बिभ्यास करायचं का नाही तुम्ही? होय.
अभ्यास तवा तवा का होतं बाबा?
हा.
तेव्हा काहीच येत नव्हतं.
होय.
लिहायचं म्हणल्यावर का लिहा.
पहिलं तुम्ही काय पाटी होती का तुम्हाला?
पाटी होती, पाटी. पाटी, उजळणीचं पुस्तक, इंग्रजीचं, मराठीचं, गणिताचं पुस्तक.
हा. हा.
हे पहिलं होतं असं.
<laughs> पहिलं इंग्रजीचं ते पुस्तक होतं होय.
हम्म.
मजा होती मग तुमच्या शाळेची काय. हा.
पुन्हा 12 वाजेपर्यंत शाळा शिकवावं लागतं ना. 12च्या सुट्टीत मग यायचं सरला सांगून.
12.
मग हे हे काय शिवखंड शिवखंड करते हे तिच्या त्यानं मी होतो वर्गात.
हा हा हा. होय.
वाघ.
आणि 12च्या नंतर काय करायचं शाळेत जाऊन?
12च्या नंतर ना मी येऊन जेवण करायचं, जनावर घेऊन जायचं शेताला, येळभर हिंडवायचं.
शेताला. हा हा हा.
शासलं होतं पहिलं.
मग आताच्या पोरवाला कसं आहे, सुख सुविधा भेटले, बरोबर आहे का?
मग मग ते आणि तरी आणि येळभर काम करून जनावर राखून संध्याकाळी 5ला तरी यायचं आणि कोणत्या बी चुऱ्यावरून गवत काढून आणायचं.
हा. होय.
गवताची भारी संध्याकाळी असं होती सिस्टीम पहिल्याची.
हा हा. सिस्टीम.
पोरगीनं जनावरला घेऊन करून असा असा आपा इकाला इकडं होऊ देत नव्हता.
होय.
असं आहे धंदा.
लय कष्ट केला मग तुम्ही पहिलं आहे का?
लई मग का सांगला आताच्याला काय, आताच्या सांगितलं का चला चल मग म्हणतात.
हा, हा, हा.
साधंही कपडा मिळत नव्हता योगी अंगाला.
अंगाला.
ते पप्पाची फटके चड्डी, फटके अंग्या आजी लेवायचं.
हा हा हा. लिहून काढायचं दिवस.
संध्याकाळी एकच ड्रेस संध्याकाळी देऊन टाकायचं असं सकाळी तेच घालायचं, एकच कपडा.
हम्म. बर. आमच्या काकानं फायनली काकाचा टास्क पूर्ण झालाय मित्रांनो. हे बघा, आमच्या काकाने लिहिले काय का असणार, सातवी, पहिलीची सातवी होती काकाची. तर काकाने मराठीत लिहिले ओके नाव, इंग्लिशमध्ये <laughs> जरा काकाला जमलं नाही. काका ॲक्च्युली आहेत जरा अपंग, पण काकाचं कष्ट बघता खूप कष्ट केलेत. मी आता काकांनाच विचारू किती कष्ट आहेत काकांचं. आता काय वाटतंय तुम्हाला तुमचं ते? होय.
आता काय वाटतं, आता आराम कशाचा आणि लोक पोराचं लग्न करून मग टेन्शन आता ते इथून ते लई आहे.
आता आराम झाली की सगळं व्यवस्थित? हम्म. हा, हा, हा.
हां.
चला मित्रांनो, भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.